तेव्हापासून पाऊस यायची चालू.
मग पहिला पहिला पाऊस तीच झाला आपला. आता निघाला.
निघत
निघायचा म्हणून निघाला. निघाला तसं नसतं. ती नक्की चालू झाला. आता खरा पावसाळा आजच्यापासून 4 महिने दिवाळी होत. दिवाळीत काय नेमकी ना, पण मोठं पाऊस 3 महिने. पुन्हा
चिकन धान्यात पाय
फुकाचा पाऊस, श्रावणात फुकाचा पाऊस.
सारखं असते, त्याला काय पाट्या द्यायच्या, त्याला करत बसायचं.
असं सगळ्यांनी सुद्धा तो हातानं आंबा घेऊन त्याने घेऊन खायला.
पण त्याला भरपूर खायला.
बोला मंडळी, पटपट या लाईव्हला. विशाल नायक हाय. हाय विशाल दादा, हाय, नमस्कार. जय भीम, जय शिवराय तुम्हाला. नाश्ता केला का? हो, चहा वगैरे झाला. तुमचं झालं का चहा वगैरे?
तुमचं झालं का चहा नाश्ता? नाही, करून घ्या. कुठून आहात दादा तुम्ही?
अरे
बोला पटपट पटपट कमेंट करा सर्वांनी. सॉरी, काय झालं?
बाहेर मोकळ्या आणि घरात लागला.
बोला पटपट. लाईक करा पटपट सर्वांनी. बोला की विशाल दादा, कसा गेला दिवस? कुठून बोलते तुम्ही? सोलापूर जिल्ह्यातून बोलते. तुम्ही कुठून बोलता? घाटकोपर. अच्छा, म्हणजे मुंबईत आहात का तुम्ही? लाईक केलं मी. Thank you, धन्यवाद. खूप खूप आभारी आहे दादा लाईक केल्याबद्दल. अजून कोण कोण आहेत लाईव्हला?
रोज येते तू ऑनलाईन? हो, रोज असते मी लाईव्हला दादा. बाळासाहेब हाय बाळासाहेब दादा, हाय. लाईक केले आहे ताईसाहेब, धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. जय जय शिवाजी, जय भीम दादा. बाळासाहेब दादा, चहा पाणी झालं का? टाईम सांगू म्हणजे लाईव्हचा का? 6चा, 6 किंवा 5 वाजता. झालं का चहा पाणी ताईसाहेब? हो झालं, चहा पाणी झालं. तुमचं झालं का दादा? शक्यतो 6 वाजता किंवा 5 वाजता या दोन्ही टायमिंगला मी लाईव्ह घेते आणि कधी तर 8 वाजता संध्याकाळी पण घेते. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा विशाल दादा, तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. सबस्क्राईब करा आणि ऑन करा. येते काम नाही आहे आता, कामं झालीत.
ए अरो.
ओके ओके दादा, धन्यवाद. आरू, माझा आरू आहे, आरू माझा मुलगा बघा. गुमा आजी चितार ग, गुमा आजी रोग हळू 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 पुसला, हळू हळू. आ झालं झालं. बघू बघू. नाही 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 नाही. बघू हो, झालं. बर ना गो, बर ना गो. बर नाही, बर नाही, बर नाही, बर नाही.
हाय आशिष दादा, हाय, नमस्कार. हाय, कुठून आहात आशिष दादा? बोलते ना. हा, बोलते बोलते. बाळ आलं होतं ना, रडत होतं. काय नाही झाले. हाय बब्या, बब्या तुमचं कडू आहे जरा. हाय आशिष दादा, हाय. पटपट लाईक करा. अरे दीदी, आप मेरे से बड़ी हो. अच्छा आशीष, कहाँ से हो आप? चाय वगैरह हो गया आपका? मुंबई से हूँ. अच्छा, marathi नहीं आती आपको? मोठा आहे तुझ्यापेक्षा. कोण मोठा आहे? विशाल दादा, तुम्ही मोठे आहात का? ओहो, असू द्या, असू द्या. मोठ्यांना लहानांना सगळ्यांना मानपान मिळेल. आता मला इथं बसून तर कळणार नाही तुम्ही मोठे आहेत का लहान आहेत. तुम्ही सांगितलं तर कळेल ना. मुंबई से हूँ. आशीष, आपका नाश्ता वगैरह हो गया? चाय नाश्ता? कडू आहे निसता रुरू. आगाव झाला आगाव. ए कडू, ए रू कडू, ए आगाव, ए दारला नको, पप्पा मारते तर. आलं बघ, आलं बघ, मारते तर. आले कडू आहे. आशीष, अरे दीदी, आप एक काम करो, लाइव स्ट्रीम से अच्छा कोई गेम ट्राई करो, गेम की वीडियो बनाओ. मुझे नहीं आती गेम की वीडियो लाइव लेने. लाइक मी बोलो, मी बोला. विशाल दादा, तुम्ही पण. आरू, दारुगाड. कडू झालाय का बाहेरच बघते. ऐ उघड उघड, लाव त्याला. चल लाव, लाव लवकर, ठेव खाली, ठेव ना, बाहेर पडेल बाबा. ठेव, चल हो बाहेर. हा अगं लावला काय? ए जा, ए तसलं दाब देऊ नको. एक बोलू का? बोला दादा, बोला.
बोला दादा. हो, नाही नाही. खूप उशीर होतो, काम असतं.
काय करू लागला?
का नाही?
आबू.
आबू तिकडे घरामाग आहे ना?
नाही.
ए.
नाही आबू. मला अंड खाय.
फारुख शेख, हाय फारुख दादा, हाय.
मला अंड खायचंय.
विशाल नाईक, विशाल दादा काय म्हणतात, नवऱ्याला माहीत आहे का? हो. आपण चांगलं चांगलं राहतो, चांगलं बोलतो म्हणल्यावर काय प्रॉब्लेम नाही.
अंडा. मला अंड पाहिजे.
खायला आता को आणू, थांब जरा. जा. ओके, ठीक आहे तर. जेवण काय करणार? वांग्याची भाजी, भाकरी, भात.
चल घरात.
अजून काय?
ए,
हा, बस.
चल की तू पण.
ए, पडला, पडला.
चल.
बस इथं बाहेर.
नाही. नाही.
ए, सरकी.
बघा गावाचं वातावरण मंडळी.
पडायला अंगावर फॅन पडेल इथं, पडेल काटलं.
हो या दादा जेवायला, नक्की या, नक्की या. वातावरण बघा आपल्या गावाकडचं
ऐकत नाही, मारत फेकून दे.
कसं आहे मस्त. पाऊस येऊन गेला आता. हा पाऊस येऊन गेला, भरपूर झाला पाऊस, म्हणून हिरवंगार सर्व झालं. मस्त वाटतं गावाकडं राहिल्यामुळे. अजून काय बोला. हम्म. आईकडं होते एक महिनाभर मुंबईला, पण आपल्या इथं करमत तसं करमलच नाही सिटीत मुंबईत. पाऊस पडतो पण सगळं चिखल चिखल घाण वगैरे. आपल्या तसं नाही, पाऊस पडले की लगेच जमिनीत पाणी मुरतं, हिरवंगार होतंय, वातावरण गार पडतंय ना, म्हणून करमत. आता पण भरपूर मस्त पैकी वारं सुटलंय, मस्त अशी झाडं हालते ती बघा. अजून पण आबाळ आले. हे चिंचेचं झाड आहे, नारळाचं. इन्स्टा आहे. हो दादा आहे ते, तेजू विश you नाव आहे. Teju wish you 01. Okay bye मंडळी, भेटू परतच्या लाईव्हला. बाय सर्वांना, चला भेटू परत. जर जाता जाता सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा, भरपूर सारा सपोर्ट करा. बाय बाय, जय शिवराय, जय भीम सर्वांना, जय श्रीराम, राधे.